तर आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत की कट ऑफ घसरणार की नाही घसरणार, कट ऑफ कमी होणार की नाही कमी होणार बी ए एम एस आणि बी एच एम एसचं. ठीक आहे, सो व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला सगळी क्लिअरिटी आली पाहिजे आणि तुम्हाला सगळं काही समजलं पाहिजे या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर स्टार्टिंग पासून स्टार्ट करूया आपण. तर मी पाच ते सहा कारणं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ज्यामुळं आपलं काय होऊ शकतं की कट ऑफ कमी होऊ शकतं. ठीक आहे, एक एक कारण तुम्ही लक्षात घेणं गरजेचं. तर सगळ्यात अगोदर जे कारण आहे आपलं आणि ते सगळ्यात मोठं कारण आहे, ते कारण म्हणजे काय की न्यू कॉलेजेस किती आलेले आहे. बघा, मागच्या वर्षी एकशे सव्वीस कॉलेजेस होते टोटल. किती? एकशे सव्वीस. त्याच्यामधून मी तुम्हाला एक एक करून सांग सांगतो सुद्धा कोणते किती होते. तर सात कॉलेजेस गव्हर्नमेंट होते आणि पंधरा कॉलेजेस काय होते आपले, तर सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच गव्हर्नमेंट एडेड. टोटल मिळून किती झाले? बावीस. त्याच्यामधून दोन कॉलेजेस कट करून द्या, कारण ते मायनॉरिटी कॉलेजेस होते. मायनॉरिटी कॉलेजेस म्हणजे काय, ज्याच्यामध्ये फक्त हिंदी, जैन किंवा मुस्लिम लोक काय करू शकतात, समाजाचे लोक त्याच्यामध्ये ऍडमिशन घेऊ शकतात. ठीक आहे, तर दोन ते झाले म्हणजे वीस कॉलेजेस होते टोटल मिळून एकशे सव्वीस आहे, पण मी तुम्हाला एक आकडा सांगत आहे. त्याच्यानंतरची गोष्ट करून घेऊया आपण की ग से प्रायव्हेट कॉलेजेस किती होते दादा. प्रायव्हेट कॉलेजेस म्हणजे असं नाही की तिथं तुम्हाला कॅटेगरी बेनिफिट भेटणार नाही. प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये तुम्हाला सुद्धा कॅटेगरी बेनिफिट भेटत असतात. फक्त काही काही नव्वद टक्के कॉलेजेस असे आहे महाराष्ट्रामध्ये जे पहिले पूर्ण फीस घेऊन टाकतात ओपनची, नंतर तुम्हाला फीस ती परत येते. ठीक आहे, मी ते सगळं सविस्तर सांगितलेलं आहे, चॅनलवरती व्हिजिट करून ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता या व्हिडिओमध्ये समजलं तुम्हाला पहिलं कारण की अकरा कॉलेजेस असे होते आणि किती कॉलेजेस, तर एकशे चार कॉलेजेस असे आहे की जे मागच्या वर्षी होते, पण ह्या वर्षी किती, तर या मागच्या वर्षी एकशे चार प्रायव्हेट कॉलेजेस होते, म्हणजे टोटल मिळून किती झाले, एकशे सव्वीस कॉलेजेस झाले. पण या वर्षी तसं बघण्यास मिळालेलं आहे का आपल्याला? नाही. यावेळेस काय झालेलं आहे म्हणजे कॅप वन राऊंडची गोष्ट करते मी, कॅप राऊंड टू ची नाही. कॅप वन राऊंडमध्ये सीट मॅट्रिक्समध्ये फक्त आणि फक्त किती कॉलेजेस आले होते की गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट मिळून वीस कॉलेजेस आले होते. दोन कॉलेज नव्हते आले. कोणते कोणते? एक होता P D A Ayurvedic medical college म्हणजे पुण्याचं कॉलेज आणि एक राधित आणि एक अकोल्याचं प्रायव्हेट कॉलेजेस होतं. तसंच आपण बघून घेतलं की प्रायव्हेटमध्ये किती कॉलेज नव्हते आले दादा, तर सात कॉलेजेस असे होते जे आले नव्हते. ठीक आहे, हा विचार मागच्या वर्षीचा चालू आहे, जे ग्यारा अकरा कॉलेजेस जे नव्हते आले, नवीन कॉलेजेस नाहीये, मागच्या वर्षी होते, पण यावेळेस त्यांना सीट मॅट्रिक्स कॅप सीट मॅट्रिक्समध्ये कॅप वन राऊंडची जागा भेटलेली नाही आणि ती आज आपल्याला माहीत पडणार आहे की त्यांना जागा भेटणार की नाही भेटणार, ते काउन्सिलिंगमध्ये पार्ट घेणार कॅप राऊंड टूच्या किंवा नाही घेणार, हे कधी माहीत पडणार आपल्याला, तर आज आज जी लिस्ट येणार आहे सीट मॅट्रिक्सची त्यामध्ये आपल्याला ते नक्कीच क्लिअर होऊन जाईल. तर अकरा कॉलेजेस न्यू येणार, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा बारा कॉलेजेस आलेले आहे ज्यांना परवानगी भेटलेली आहे, पण ते सीट मॅट्रिक्समध्ये कधी येणार हे अद्याप आपल्याला माहीत नाही.
ठीक आहे, तर रिवाइज कट ऑफ सुद्धा येणार आहे. जो पहिला कट ऑफ टाकला होता त्याच्यानंतर आता रिवाइज कट ऑफ येणार आहे बी एम एसचं, बी एच एम एसचं सुद्धा येणार आहे. तर व्हिडिओला नक्की तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माहीत पडेल. ठीक आहे, पहिला कारण समजला तुम्हाला. चला आता दुसरा कारण म्हणजे आपल्याकडे काय आहे की बी डी एस आणि एम बी बी एस मध्ये खूप सारे विद्यार्थी शिफ्ट झाले असेल. आता कसं, तर मी सांगू तुम्हाला इच्छितो की ज्यांना कॅप वन राऊंडमध्ये एम बी बी एस आणि बी डी एसच्या नंबर नव्हता लागला, काही विद्यार्थी असे असतील की ज्यांनी शिफ्ट केलं असेल. काय शिफ्ट केलं असेल? एम बी बी एस आणि बी डी एस मध्ये त्यांनी काय केलं असेल, शिफ्ट केलं असेल. ठीक आहे, काही विद्यार्थी एम बी बी एस मध्ये लागले असतील, काही विद्यार्थी बी डी एस मध्ये लागले असतील. तर ऑटोमॅटिकली इकडचे सीट खाली होणार का? तर हो, इकडचे ऑटोमॅटिक सीट ते खाली होऊन जाणार. असे कमीत कमी तुम्हाला दीडशे ते दोनशे सीट खाली होताना दिसणार आहे. हा दुसरा कारण आहे. तिसरा कारण म्हणजे काय की डबल ए ट्रिपल सी ची काउन्सिलिंग चालू होती आपली, त्याच्यामध्ये पण खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी ज्यांना गव्हर्नमेंट कॉलेज अलॉट झाला होता, सेमी गव्हर्नमेंट कॉलेज अलॉट झाला होता, किंवा ए I Q पंधरा टक्के कोट्यामधून सुद्धा दोन्ही जागी खूप साऱ्या विद्यार्थ्यांना अलॉटमेंट झालं होतं. ठीक आहे, पण स्टेट कोटामध्ये काय झालं होतं की त्यांना चांगलं कॉलेज नव्हतं अलॉट झालं, पण ऑल इंडिया कोटामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहित असेल की कट ऑफ कमी गेला कमी गेला होता खूप जास्त कॅप वन राऊंडचा. मी पहिल्यापासून सांगत होतो की कॅप वन राऊंडचा ऑल इंडिया कोटाचा कट ऑफ कमी जातो आणि कॅप राऊंड टूचा जास्त जातो, हे तुम्हाला माहित पडणार आहे. तुम्ही सुद्धा बघितलं असतील जी ऑल इंडिया कोटाची लिस्ट आलेली आहे त्याच्यामध्ये किती विद्यार्थी वाढलेले आहे. ठीक आहे, तर याच्यामुळं ऑल इंडिया कोटाचं जे पहिल्या राऊंडचं कट ऑफ कमी गेलं होतं आणि त्या त्यांना त्या लिस्टमध्ये चांगलं कॉलेज अलॉट झालं होतं ते तिथं जातील. समजलं? एकदम साहजिक रिझन सांगते मी, काही काही चुकीचं सांगत नाहीये. त्याच्यानंतर आता चॉईस फिलिंग, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी काय केलं असेल मागच्या वेळेस चॉईस फिलिंगमध्ये मिस्टेक केली असेल. आणि मी परत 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 हाच मुद्दा का बरं उचलत असतो की चॉईस फिलिंग चॉईस फिलिंग, कारण यामुळेच आपल्याला काउन्सिलिंगचा रस जो असतो म्हणजे नाईन्टी टक्के काउन्सिलिंग जी असते ती चॉईस फिलिंगवरती डिपेंड असते. आणि तुम्हाला माझ्याकडून करायचं असेल ना चॉईस फिलिंग, तर तुम्ही मला seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता किंवा डायरेक्टली कॉल सुद्धा करू शकता. ठीक आहे, तर हा महत्वाचा मुद्दा आहे. चॉईस फिलिंगमध्ये मी एक दोन मिनिटं एक्स्ट्रा घेणार तुमचे, कावर घेणार ते पण सांगतो मी. एक सेपरेट व्हिडिओ सुद्धा येणार आहे कॅप राऊंड टू ची चॉईस फिलिंग कशी करायची तुम्ही बी एम एस आणि बी एच एम एस ची. तरी सुद्धा खूप सारे विद्यार्थी इथं चूक करतील, खूप सारे. पण ह्या या व्हिडिओचं एकमात्र कारण असा बनवण्याचा की तुम्हाला समजलं पाहिजे की कट ऑफ कमी जरी गेला तरी तुम्हाला कॉलेज अलॉट नाही होणार. का नाही होणार? कारण तुमची जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये तुम्ही कॉलेजेस बरोबर नाही टाकले असेल किंवा कमिट कॉलेजेस किंवा सिलेक्टेड कॉलेजेस असे प्रकारचे कॉलेजेस टाकले असतील. ठीक आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ वरती क्लिक करून बघू शकता, आयकॉनमध्ये लावलेला आहे, तर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता की कॅप राऊंड थ्रीचा आपण कसं करायचं.
कॅप राऊंड टूचा आपण चॉईस फिलिंग कशी करायची स्टेट कोटासाठी किंवा ए I Q कोटासाठी. ठीक आहे, आता हा मुद्दा समजला तुम्हाला. सगळ्यात अगोदर हा मुद्दा एकदम क्लिअर झाला असेल. चॉईस फिलिंग खूप विद्यार्थी चूक करतील इथं सुद्धा, तर तुम्हाला शक्यता वाढणार आणि तुम्ही चॉईस फिलिंग बरोबर केली तर तुम्हाला कॉलेज नक्कीच अलॉट होणार. तर चॉईस फिलिंगवरती नक्की लक्षात ठेवा किंवा डायरेक्टली तुम्ही बी ए एम एसचे रिव्ह्यू सुद्धा बघून घ्या, त्याच्यानुसार पण तुम्ही, मी चॅनलवरती टाकलेलं आहे, फक्त प्लेलिस्ट बघून घ्या तुम्ही B A M S colleges review city wise. ठीक आहे, आता हे तिसरा मुद्दा झाला आपला. चौथा मुद्दा काय आहे की डबल ए ट्रिपल सी हे पण झालं. आता पाचवा मुद्दा डिस्कस करून घेऊया आपण. तर पाचवा मुद्दा असा आहे की रिटेन्शन. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी रिटेन्शन भरलं असेल आणि त्यांचं संपलं असेल सगळं काही, बी डी एसमध्ये असो किंवा B B H M S. Retention भरल्यामुळं कट ऑफ वाढत असतो, हा साहजिक, कारण रिटेन्शन घेतलं तर त्या कॉलेजेसची सीट वाढून जातात. पण हे पण विचार करणं गरजेचं की रिटेन्शनपेक्षा जास्त फ्री एक्झिट झाले असेल, हे मला नक्की माहिती आहे, कारण पहिल्या राऊंडमध्ये रिटेन्शन कोणी साहजिक घेत नाही. ठीक आहे, पण मात्र फ्री एक्झिट खूप सारे विद्यार्थी घेतात. आता माझेच कॅन्डिडेट आहे, कमीत कमी पासष्ट प्लस माझे कॅन्डिडेट लागलेले बी ए एम एसमध्ये. पासष्ट प्लस विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे तर फ्री एक्झिट घेतलेलं आहे. आणि कमीत कमी दहा ते बारा विद्यार्थी असेल असेल फक्त मोजू मोजक्या इतके, हाता मोजक्या इतके ज्यांनी रिटेन्शन भरला असेल. तर याचा अर्थ तुम्हाला समजत असेल की रेशो काय चालला आहे, की रिटेन्शन कमी लोकांनी भरलं पण फ्री एक्झिट जास्त लोकांनी घेतलेलं आहे. ठीक आहे, तर याच्यामुळं पण काय होणार, ते सीट रिक्त होणार. फ्री एक्झिट म्हणजे ती सीट रिक्त. बेटरमेंट केला असेल तुम्ही, मी अगोदर पण सांगितलं होतं की बेटरमेंट केलं तर तुमच्याकडे एक चान्स राहतो की आपण बेटरमेंट करून घेऊ नेक्स्ट राऊंडमध्ये. ठीक आहे, पण खूप जास्त करून मी माझं एक्झाम्पल दिलं तुम्हाला की पासष्ट प्लस विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घेतला आणि दहा प्लस विद्यार्थी असे होते ज्यांनी रिटेन्शन भरला. ठीक आहे, तर फ्री एक्झिटचं मात्रा जास्त आहे. आता याच्यामध्ये दादा आता आम्हाला हे सांग, तू सांगत तर आहे की कट ऑफ कमी जाणार, असं होणार तसं होणार, नेमकं जाणार किती हे नक्की सांगून देतो. ठीक आहे, आता ह्या व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊन जाईल आणि तुम्ही बोर होऊन जाईल, तर ज्यांना ते पण बघायचं असेल तर तुम्हाला नक्की मात्र संधी आहे, तुम्ही या व्हिडिओमध्ये क्लिक करून बघू शकतात की कट ऑफ कसं जाणार आहे आणि इकडच्या साईडला क्लिक करून तुम्ही चॉईस फिलिंग कशी करायची ते सुद्धा बघू शकतात. आणि तुम्हाला जर का बेस्ट पॉसिबल कॉलेज हवं असेल ना तुमच्या रँकनुसार, तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती. कॅप राऊंड टूसाठी फक्त नऊशे नव्याण्णव आपली फीस आहे. Thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. धन्यवाद.